Joshi Marathi Music Studioमध्ये आपलं स्वागत. आज मी थोडक्यात तुम्हाला किंमत किंमत या शब्दाबद्दल थोडक्यात बोलणार आहे. किंमत हा शब्द ऐकून आहात आपण, ऐकून आहात कशाला? आता तो तर स्वतःचा सेल्फ रिस्पेक्टचा प्रश्न असतो या ठिकाणी. किंमत आता आपल्याला जर सपोज सध्या तर मार्केटमध्ये त्याच गोष्टी फार चालतात, किम किमती वगैरे आहेत, आम्हाला आमच्या घराची किंमत अशी वगैरे, घराची नाही म्हणजे माणसाची किंमत असते खऱ्या अर्थानं. किंमत म्हणजे थोडक्यात काय सांगू मी, स्वाभिमान, आदर, रिस्पेक्ट काय म्हणायचं ते म्हणा, पण किंमत म्हणजे एक स्वतःच्या एक आत्मविश्वासाशी निगडीत, स्वतःच्या जीवाशी निगडीत एक जोडून एक गोष्ट असते किंमत. आता सपोज तुम्ही बघा ना, चार पाच मित्र वगैरे बसले असतील आणि जर सपोज सगळे मित्र या ठिकाणी बोलतात आणि तुम्हाला त्या ठिकाणी कोणीतरी आड लावत असेल, काहीतरी करत असेल, तर या ठिकाणी काय होतं, तुम्हाला असं वाटतं की हे सगळे इतके छान बोलताय आणि आपल्याला असं करताय, म्हणजे आपल्याला या ठिकाणी यांच्याकडे काही किंमत उरलेली नाही. मग तुम्हाला मी एक सांगेल, ज्या नात्यामध्ये तुम्हाला किंमत दिली जात नाही तिथे पूर्णविराम द्या आणि that's it. तू एकच नातं थोडं आहे जगात, भरपूर मित्रमैत्रिणी करू शकतात तुम्ही, अजून भरपूर काही, पण बळजबरी आपल्यावर थोपवलेले नाते काही असे असतात ना, नातं हे दोन्ही निभावं लागतं, कारण इकडच्या साईडनं पण इकडच्या साईडनं पण, एकाडच निभावून ते चालत नसतं. तुम्ही म्हण ऐकले असेल, एका हातानं टाळी वाजत नाही, तसंच नातं ही एकाच जणांनी निभवलं तर चालत नाही. नात्यांची गोड सुरुवात दोघांपासून होते, मग ते निभवायलाही दोघांनी यायला हवं ना, एकाच जमत नसतं. पण ज्यावेळेस नात्यामधला रिस्पेक्ट कमी होतो त्यावेळेस ते नातं दुरावत जातं. त्यामुळे नात्यामध्ये रिस्पेक्ट हवा, आदर हवा, एकमेकांची एकमेकांची त्यांनी कदर करायला पाहिजे, तेव्हाच खरं त्या नात्यात म्हणजे काहीतरी अर्थ आहे. नाहीतर ज्या नात्याला तुम्हाला सांगते मी, काही लोक असे असतात समाजामध्ये, त्यांना आपण दुरून सुद्धा हाय बाय वगैरे केलं तर ते खुश असतात, पण काही लोकांसाठी तुम्ही जीव जर ओवाळून टाकला तरी त्यांना किंमत नसते त्याची. ज्या लोकांना आपली किंमत नाही त्यांच्यापासून दूरच राहायला शिकत नाही, काही बंद पडत नाही. जग भांडलं का तुमच्याशी एकापासून दूर गेला ना, नाही ना, अजिबात नाही. मग तसे जे माणसं असतात त्यांच्यापासून दूर राहायला शिका, कारण जर आपण जर आपल्या सेल्फ रिस्पेक्टला जर आदर दिला नाही तर मग काय आपण स्वतःच्या नजरेत झिरो होऊन जाऊ. त्यामुळेच काय करायचं, कुणी आपल्याला किंमत देत नसेल तर परत परत त्याच्याकडे जाऊ नका, त्याला सहजासहजी टाळण्याचाच प्रयत्न करा. आणि तुम्ही सुद्धा नात्यामध्ये आदर आदर करायला शिका, एकमेकांचा आदर करायला शिका, तेव्हाच ते नाते असे फुलांप्रमाणे मतलब गुल की तरह खिल जाते हैं रिश्ते, अगर रिश्तों में प्यार हो तो. प्यार हो, इज्जत हो, कीमत हो तो, वरना फिर वो रिश्ते बेनाम बेनाम ही कहो ना फिर, जिस रिश्ते में इज्जत नहीं है, कीमत नहीं है एक दूसरे की, तो उसे बेनाम ही रिश्ते कहा जाता है. फिर वो कौन सा भी रिश्ता हो, तो रिश्तों में प्यार होना बहुत ज़रूरी है. बरं जाऊ द्या, आजच्या लेसनमधून तुम्ही शिकले काय? ज्याला किंमत नाही तिथे फुल स्टॉप, फुल स्टॉप देऊन टाका. काही अडलं नाही असं समजून घ्या, आणि अडतही नाही. पण थोडंसं असतं म्हणा, मन जर जुळलेलं असलं तर माणसाला थोडंसं वाईट वाटतं, पण हरकत नाही. आ, काय म्हणतात ना ते, सवय लागते तशी हळूहळू सुटूनही जाईल. त्यामुळे जास्त काही एडिक्ट व्हायचं नाही. तिथपर्यंत जे नातं तिथपर्यंत कुठपर्यंत आहे तिथपर्यंत त्याच्या मर्यादासुद्धा बांधून ठेवायला हव्या. आणि जास्त काही माणसानं फक्त एकट्यानंच असं नात्यामध्ये उत्साह दाखवायचा नसतो आणि एकट्यानं दाखवून ते होतही नसतं. नातं कुठल्या.